तर तुम्हाला दाखवतीये मी. प्रतिम असा खूप छान ठेचा झालेला आहे, खूप तिखटही नाही. नमस्कार, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बनवूया कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत असा हिरव्या मिरच्यांचा ठेचा. ठेचेसाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवतीये मी. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, पांढरे तीळ, जिरे, मीठ. मिरची आपल्याला तोडून घ्यायची आहे. तोडून असे मिरचीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. सगळ्या मिरच्यांचे दोन भाग करून घ्यायचे आहेत की ती तेलात टाकली तर उडणार नाही, किंवा तुम्ही मध्ये चीर पण मारू शकता, पण मी असे दोन भाग करून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये टाकूया एक चमच तेल. एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे मी. एक चमचा मी तेल टाकलेला आहे. मी मिरच्या 15 ते 20 छोट्या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. अख्खी मिरची टाकायची नाही, कारण ती तेलातून बाहेर उडू शकते, अंगावर पण उडू शकते. हे बघा, तर ह्या मिरच्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. त्याचबरोबर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे. हे बघा, जिरेने ठेच्याला टेस्ट खूप छान येते आणि ठेचा पचायलाही खूप हलका जातो. मी घेतलेले आहे 2 टेबलस्पून पांढरे तीळ, ते पण आपण त्याच्यामध्ये टाकूया. पांढरे तीळ टाकले की ठेचा जास्त तिखट लागत नाही, म्हणून मी पांढरे तीळ टाकलेले आहे. आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. ठेच्यासाठी मी घेतलेले आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. तीळ तडतड होईपर्यंत, म्हणजे तीळ छान असे भाजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान असं गॅसवरती, बारीक गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते थोडीशी कोथिंबीर. हे बघा, कोथिंबीर टाकली आहे. तीळ भाजून झाले की आपल्याला हा ठेचा काढून घ्यायचा आहे. तीळ असे छान भाजून घ्यायचे. तीळ जरा तळतळ व्हायला लागले की मी गॅस बंद करणार आहे. मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी तीळ, कोथिंबीर आणि लसूण का टाकली की मिरचीचा जास्त ठसका यावा नाही म्हणून मी टाकलेला आहे सगळं साहित्य एकाच वेळेस. तर बघा, लसूण आणि तीळ याच्यामध्ये ठेच्याला खूप छान असे टेस्ट येते आणि चव चांगली येते. हे बघा, नेहमी ठेचा बनवताना अर्धा चमचा किंवा 1 चमचा जिरं टाकले की ठेचा पचायला खूप हलका जातो, म्हणून जिरं नेहमी ठेच्यामध्ये असावे. आता मिरची, तीळ आणि लसूणचा सुगंध असा येतोय मस्त असा. तर आता हे छान असं भाजून घेतलेलं आहे मी. तिळी छान भाजलेले आहेत, जास्त ब्राऊन करायचे नाहीत. आता मी छान बंद केलेला आहे. तर आपण हा ठेचा कशामध्ये, तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर करू शकता किंवा मिक्सरमध्ये करू शकता. माझ्याकडे उखळ आहे, मी त्याच्यामध्ये करून कसं थंड झालंय की आपण ते उखळमध्ये टाकून छान असं टेचून घेणार आहोत.
हलकं.
कसं थंड करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकते मी. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं मीठ टाकायचं तसं टाका. हे बघा, मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आपण मीठ टाकायचं की ते मिठाची टेस्ट ठेच्यामध्ये छान अशी उतरते. माझ्याकडे उखळ आहे म्हणून मी उखळ घेतलेला आहे. तुम्ही पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये बारीक करू शकता ठेचा, पण मी उखळवरती करते कारण त्याची टेस्ट वेगळीच असते, खूप भारी असते, म्हणून मी उखळमध्येच बारीक करून घेणार आहे, टेचून घेणार आहे. हे बघा, हे बघा, हे मिश्रण मी उखळमध्ये टाकून घेतलेलं आहे. हलकंसं गरम आहे, तर आपण ते टेचून घेऊया. ठेचा किती छान असा सुगंध दरवळतोय याचा, वाव. तर हा ठेचा उखळमध्ये खरंच अप्रतिम असा होतोय, तुम्हाला दाखवतेय. शक्यतो उखळमध्ये करताना उखळखाली नॅपकिन, किचन नॅपकिन किंवा टॉवेल असावा, कारण की किचनचा कडाप्पा क्रॅक पण होऊ शकतो. खाली एखादं स्वच्छ असं कापड ठेवायचं, एखादं स्वच्छ असं जाड नॅपकिन किंवा कापड ठेवू शकता. हे बघा, हा ठेचा किती मस्त झालेला आहे. ठेच्याचा ठसका बिलकुल पण येत नाहीये. त्याच्यावरून समजतं की मिरच्या छान अशा तेलामध्ये भाजल्या गेलेल्या आहेत आणि तिळी तेलामध्ये छान असे भाजून घेतलेले आहेत. किती अप्रतिम असा आपला ठेचा झालेला आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान येतोय. हे बघा, झणझणीत असा आपला ठेचा तयार झालेला आहे. खूप बारीक असा करायचा नाही, थोडासा भरडच ठेवायचा आहे. हे बघा, खूप मस्त ठेचा तयार झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि असा झणझणीत मस्त ठेचा बनवा कोल्हापुरी पद्धतीचा. हा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भात बरोबर खाऊ शकता. हा बघा किती छान झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. 2 दिवसाच्या प्रवासाला जाणार असाल तर तुम्ही हा ठेचा नक्की बनवा आणि प्रवासामध्ये घेऊन जा. 3 ते 4 दिवस हा ठेचा प्रवासामध्ये टिकणारा आहे. तर हा ठेचा प्रवासामध्ये खूप उत्तम असा आहे. तुम्ही खरंच प्रवासाला घेऊन ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर खाऊ शकता. आणि शक्यतो ज्यांच्या तोंडाला चव नसते त्यांच्यासाठी तर हा स्पेशल ठेचा आहे की थोडासा वरण भाताबरोबर खाल्ला की तोंडाला अप्रतिम अशी टेस्ट येईल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. तुम्हाला दाखवतीये मी. अप्रतिम असा खूप छान ठेचा झालेला आहे. खूप तिखटही नाही, मस्त झालेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.